नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज मोठी अपडेट आपण घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे नागपूर या शहरामध्ये सात हजार सहाशे रुपये क्विंटल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात तुरीचा बाजारभाव आठ हजार साडेआठ हजार रुपये जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल, त्याच्यामध्ये नागपूर असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाचा मार्केटमधील तूर मार्केटचा रेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात तुरीला सात हजार, साडेसात हजार, आठ हजारपर्यंत बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसात हे बाजारभाव पुढे जाण्याची शक्यता आहे, कारण आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्रात आज नागपूर या ठिकाणी चार हजार दोनशे क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी दर सात हजार ते साडेसात हजार रुपये, सर्वाधिक दर आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे, ॲव्हरेज दर आपण ज्याला म्हणतो, सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे, इथे आवक आलेले आहे पारशिवनी एकवीस क्विंटल सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये. सरासरी दर जो आहे पारशिवनी या ठिकाणी सात हजार एकशे पंचवीस रुपये. महाराष्ट्रात पारशिवनी मार्केटमध्ये बाजारभाव चांगला असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कर्जत सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार रुपये. येत्या काही दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी काही मार्केट बंद असल्यामुळे ठराविक मार्केटच चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट सावनेर तेराशे पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार सातशे ते सात हजार चारशे रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो आहे सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रात सावनेरमध्ये आवक ही चांगल्या प्रमाणात असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा परतूर, आठ क्विंटल आवक आली आहे, सात हजार शंभर ते सात हजार तीनशे रुपये सरासरी दर. सर्वाधिक दर जो आहे सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण ॲव्हरेज दर आहे सात हजार एकशे वीस. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण तुरीची निर्यात चालू झाली आहे आणि हवाभावाने सुद्धा खरेदी होत आहे. महाराष्ट्रात आपल्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय होता हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. याच्या माध्यमातून सोयाबीन असेल, तूर असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघतायत हे आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.